नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मौदा तालुक्यातील शेतरस्त्याचा वाद कधी थांबणार? नायब तहसीलदार योगिता दराळे यांचेकडून जाहीर आव्हान. राजोली मौदा, प्रत्येक शेतकरी यांनी एकमेकास सहकार्य करावे व रस्ते खुले ठेवावे. शासनाची दिशाभूल कोण करतोय? शेत रस्ता कुठून? गैरअर्जदार यांच्या शेतातून की शासनाच्या जागेतून? जनतेतून होत आहे चर्चा. राजोली गावातील मोठी बातमी समोर येत आहे. शेतकरी कधीतरी सुखी होईल काय? महाराष्ट्रामध्ये याच शेतकऱ्याला बळीराजा पण म्हटले जातो, पण हाच शेतकरी बळीराजा नाही तर बलीचा बकरा बनलेला दिसून येतो. अशीच घटना नागपूर जिल्ह्यातील एका गावात घडताना दिसून येत आहे आणि ते गाव मौदा तालुक्यातले राजोली गावामध्ये दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राधेश्याम कारोंडे हे राजोली गावातील शेतकरी असून यांना शेतात येणे जाणेकरिता रस्त्या नसल्याने मोठ्या कठीणाईचा सामना करावा लागतो, तर कधी फसल पीक गमावून नुकसानचा फटकाच बसलेला देखील सुद्धा दिसून येतो. शासनाने दिलेले आदेश कोणतेही नुकसान न करता हंगामी रस्ता देण्याचे असून सुद्धा बैलबंडी जाऊ देणार नाही, असे रामकृष्ण भन्नारे यांनी सांगितले. नायब तहसीलदार योगिता दराळे, मंडळ अधिकारी संजय गुजर, तलाठी शिवराम लुचे व अन्य पदाधिकारी कर्मचारी उपस्थित राहून शेतकरी अर्जदार करोंडे यांचा शेत रस्ता मोकळा करण्याकरिता मौका चौकशी केली असता गैरअर्जदार भन्नारे यांचे पीक असल्यामुळे कोणतेही नुकसान होऊ नये म्हणून पीक निघण्याची वाट पाहत आहेत. पण रामकृष्ण भन्नारे हे पुन्हा कोणतरी पीक पेरणी करण्याच्या पूर्व तयारीमध्ये असल्याचे या अर्जदार करोंडे शेतकरी यांच्या शेत रस्ता रोखतील काय, असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जिल्हा रिपोर्टर ग्रामीण नागपूर विजय चिलकुरीची रिपोर्ट.
मॅडम, इथं सध्या आपण आले आहात राजोली गावामध्ये. कारोंडे आणि भनारे ह्या दोन शेतकऱ्यांच्या रस्त्याबद्दल आपलं काय आहे?
अर्जदार जे आहे कारोंडे यांना रस्त्याची अडचण होती आणि त्याबद्दल 2010मध्ये जो ऑर्डर झाला आहे त्याची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आणि त्या रस्ता मोकळा करून देण्याच्या संबंधाने मी आज इथे आलेली आहे. आणि संबंधित कास्तकारांनी इथे आदेश असूनसुद्धा पिकाची पेरणी केल्याचं दिसून येत आहे. त्याच्यामुळे अर्जदार जे आहेत त्यांना रस्त्याची नितांत गरज असल्याचं इथे दिसून येत आहे आणि हे पीक जेव्हाही निघेल त्यावेळेला संबंधित गैरअर्जदार भन्नारे यांनी हा रस्ता मोकळा करून द्यावा. आणि मी तर हे म्हणते की प्रत्येकच कास्तकारांनी आपल्या नजीकच्या कास्तकारांना सहकार्य केलं पाहिजे. धुऱ्यावरून रस्त्याचे अधिकार असतात. संबंधिताला जे काही वहिवाटीसाठी रस्त्याची गरज असते ती संबंधित कास्तकारांनी आपसामध्ये समझोता करूनच रस्त्याची मागणी पूर्ण केली पाहिजे.
सध्या मॅडम, जो आपले आदेश जे झाले आहे आपल्या डिपार्टमेंटकडून किंवा अन्य कर्मचाऱ्यांकडून ते आदेश काय आहे ते कळेल का?
त्यांना जे अर्जदार आहे त्यांना नदीच्या काठाने यांच्या धुऱ्याच्या जवळून रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्यांना जाण्यायेण्यासाठी रस्ता देणं गरजेचं आहे आणि ह्या रस्त्यावर संबंधित गैरअर्जदार यांनी पिकाची पेरणी केली असल्यामुळे त्यांना रस्त्याने जाता येता येत नाही आहे.
मी मंडळ अधिकारी निमखेडा संजय गुजर, मौजा राजोली येथे गट नंबर 20 आणि गट नंबर 27, गट नंबर 20 आणि 27मधून ते पांदन रस्ते माननीय आयुक्त साहेब यांनी पांदन रस्ता जाणे येण्याचा आदेश केलेला आहे. त्या आदेशानुसार आम्ही
पांदन रस्ता मंजूर केलेला आहे का हंगामी रस्ता?
हंगामी म्हणजे जाण्या येण्याकरिता नेहमीसाठी रस्ता मंजूर केलेला आहे आदेशानुसार. तर या कारवाईकरिता माननीय नायब तहसीलदार, मी आणि माझे तलाठी आणि माझे सहकारी आम्ही इथं मोक्यावर आलो. मोक्यावर आज इथं ते गैरअर्जदार यांच्या शेतात गहू पीक असल्यामुळे आम्ही हे रास्ता मोकळा करण्या आदेशानुसार रास्ता मोकळा करून देण्याची कारवाई करू शकलो नाही. गैरअर्जदार यांनी सांगितलं की आम्ही हे पीक निघाल्यानंतर रास्ता मोकळा करून देतो,
आदेश मिळाले नाही आहे. मी आज इथं आली याबद्दल
त्यामुळे आमची कारवाई पूर्ण झालेली नाही.
नाही.
अर्जदार आणि गैरअर्जदार दोघांच्या सहमतीनुसार
सोयीसाठी नाही म्हणताय तुम्ही म्हणून म्हटलं ते काही निर्णय नाही ठोकली म्हटली मी.
मार्चनंतर हा रास्ता मोकळा करून देण्यात येईल.